शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
भद्रकाली परिसरातील सायंतारा येथे तिसऱ्या श्रावणी सोमवारी नागरिकांची गर्दी झाली. भद्रकाली परिसरातील लोकप्रिय सायंतारा येथे तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त नागरिकांची मोठी गर्दी झाली. सकाळपासूनच येथे भाविक आणि ग्राहकांची वर्दळ पाहायला मिळाली. श्रावणी सोमवारचे औचित्य साधत कुटुंबासह व मित्रपरिवारासह आलेल्या नागरिकांनी विविध पदार्थांचा आस्वाद घेत आनंद लुटला. सायंताराचे खास साबुदाणा वडा आणि बटाटा कचोरी हे पदार्थ नागरिकांच्या पसंतीस उतरले. कुरकुरीत, चविष्ट आणि ताज्या पदार्थांचा आस्वाद घेताना सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. उपवासाच्या दिवशीही स्वादिष्ट आणि पौष्टिक खाद्यपदार्थांचा आनंद घेण्यासाठी भद्रकाली परिसरातील हे ठिकाण नागरिकांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरले आहे. या ठिकाणी आलेल्या ग्राहकांनी चव, सेवा आणि स्वच्छतेबाबत समाधान व्यक्त केले. श्रावण महिन्यातील धार्मिक आणि सामाजिक उत्सवासोबतच सायंताराच्या खाद्यपदार्थांनी या तिसऱ्या श्रावणी सोमवारी खास रंगत आणली.
Team Vision News Nashik.